दरम्यान आव्हाड पडळकरांचे कार्यकर्ते भिडल्याचं प्रकरण शरद पवार गटाचे मध्यरात्री आंदोलन. आंदोलनामध्ये मध्यरात्री तीन वाजता विधानभवनाबाहेर या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला. पोलिसांनी आव्हाडांना फरफटत नेलं. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांवर केलेल्या कारवाई विरोधात हे आंदोलन शरद पवार गटानं केलं.
मारणारा कुठे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि एक आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतोच व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. अरे आम्ही आंदोलनातलेच कार्यकर्ते आहोत, लहानपणापासून हेच धंदे केले आम्ही.
दरम्यान हा सगळा वाद काय आहे आपण पाहूया. आधी अर्बन नक्षलवादावरून या दोघांमध्ये जुंपली गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं वादाला तिथे सुरुवात झाली. मंगळवारी विधिमंडळ परिसरामध्ये आव्हाडांकडून घोषणाबाजी करण्यात आली. पडळकरांसमोर आव्हाडांनी ही घोषणाबाजी केली. मंगळसूत्र चोर असं आव्हाडांकडून जोरदार ओरडून घोषणाबाजी झाली. बुधवारी कारचा दरवाजा लागल्यानं वाद निर्माण झाला. त्यावेळी सुद्धा आव्हाड आणि पडळकर यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. दोघांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले. गुरुवारी सायंकाळी दोघांचे कार्यकर्ते भिडले. पडळकरांचे कार्यकर्ते आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. जयंत पाटलांकडून शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना समज देखील त्यांनी दिली. विरोधकांनी चौफेर हल्लाबोल केला. कार्यकर्त्यांनी खाणाखुणा करत हल्ला केल्याचा विरोधकांनी आरोप केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडून राड्याची गंभीर दखल घेण्यात आली. संपूर्ण राड्याचा नार्वेकरांनी अहवाल सुद्धा मागवला. राड्यानंतर दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला करण्यात आलं. गोपीचंद पडळकर विधानभवन परिसरातून निघून गेले.